मी झारखंडमधल्या कोळसा खाणीत मशीन टूल्स बघण्यासाठी जातोय. ही खाण बाराशे फूट खोल आहे, असा मेसेज पुण्यातले उद्योगपती लक्ष्मण शिंदे यांनी आपल्या मुलीला पाठवला होता. हा मेसेज त्यांच्या कुटुंबासाठी शेवटचा ठरला. लक्ष्मण शिंदे हे पुण्यातले मोठे उद्योगपती होते. त्यांचे आयुष्य व्यवसायात यशस्वी होते, पण त्यांचा शेवट असा दुःखद होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते बिहारमधल्या पटनाला गेले. त्याच दिवशी रात्री साडेआठ वाजता त्यांनी आपल्या मुलीला हा मेसेज केला, पण त्यानंतर त्यांच्याशी कुटुंबाचा कोणताही संपर्क होऊ शकला नाही. घाबरलेल्या कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी शोधाशोध सुरू केली, पण जो निकाल समोर आला तो धक्कादायक होता. लक्ष्मण शिंदे यांची हत्या झाली होती. पुण्यातल्या एका मोठ्या उद्योगपतीची हत्या आणि तेही बिहारमध्ये, हे ऐकून सगळ्यांनाच प्रश्न पडले. लक्ष्मण शिंदे हे बिहारला का गेले? त्यांची हत्या का झाली आणि या हत्येमागे कोण आहे? ही कहाणी या प्रश्नाची उत्तर देते आणि एका खतरनाक टोळीची काळी बाजू उघड करते. लक्ष्मण शिंदे हे पुण्यातल्या कोथरूड परिसरात डीपी रोडवर राहायचे. त्यांची रत्नदीप कास्टिंग नावाची कंपनी पुण्याजवळच्या खेड शिवापूरमध्ये आहे. ही कंपनी मेटलचे प्रॉडक्ट्स बनवते. गेल्या पंधरा वर्षापासून ते या क्षेत्रात काम करत होते. त्यांचा व्यवसाय चांगला चालला होता आणि देशभरात त्यांचे अनेक संपर्क होते. व्यवसायासाठी ते नेहमी प्रवास करायचे. नवीन लोकांशी बोलणं, नवीन संधी शोधणे हा त्यांचा स्वभाव होता. काही दिवसापूर्वी त्यांना एक ईमेल आला. हा ईमेल शिवराज सागी नावाच्या व्यक्तीचा होता. त्यात लिहिले होते की खाणीच्या कामासाठी काही खास टूल्स हवे आहेत आणि त्यासाठी त्यांना शिंदे यांच्यासोबत व्यवसाय करायचा आहे. ईमेलमध्ये कोल इंडिया लिमिटेडचा उल्लेख होता. कोल इंडिया ही सरकारी कंपनी आहे हे शिंदे यांना माहिती होतं, त्यामुळे त्यांना हा ईमेल खरा वाटला. त्यांनी या ईमेलला उत्तर दिलं आणि मग शिवराजशी बोलणं सुरू झालं. शिवराजने सांगितले की ही एक मोठी डील आहे, जवळपास शंभर कोटी रुपयाची. इतक्या मोठ्या रकमेची बातमी ऐकून शिंदे यांचा उत्साह वाढला. ईमेलमध्ये सगळं स्पष्ट होतं आणि कोल इंडियाचा उल्लेख असल्याने संशय यायचं कारण नव्हतं. त्यांनी शिवराजशी फोनवर आणि ईमेलवर बोलणं सुरू ठेवलं. शेवटी शिवराजने त्यांना पटनाला येऊन प्रत्यक्ष भेटायला सांगितले. शिंदे यांनीही होकार दिला. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता लक्ष्मण शिंदे पुण्याहून इंडिगोच्या सिक्स फाईव्ह थ्री विमानाने पटनाला गेले. पटना विमानतळावर उतरल्यानंतर त्यांनी आपल्या पत्नी रत्नप्रभाशी फोनवर बोलणं केलं. मला घेण्यासाठी शिवराजने गाडी पाठवली आहे असं त्यांनी सांगितले. मग ते त्या गाडीत बसले आणि निघाले. रात्री साडेआठ वाजता त्यांनी आपल्या मुलीला मेसेज केला, मी झारखंडमधल्या एका कोळसा खाणी टूल्स बघायला जातोय, ही खाण बाराशे फूट खोल आहे. हा मेसेज वाचून त्यांची मुलगी शांत होती. तिला वाटलं की आपले वडील कामासाठी गेले आहेत आणि सगळे ठीक आहे. पण त्यानंतर काही वेळाने त्यांच्या पत्नीने फोन केला, तेव्हा फोन लागला नाही. रात्री साडेनऊ वाजता पुन्हा प्रयत्न केला, पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही. एका तासाने फोन चालू झाला.
रत्नप्रभाने पुन्हा फोन लावला, पण यावेळी तो दुसऱ्या व्यक्तीने उचलला. शिंदे बाथरूमला गेले आहेत असं त्या व्यक्तीने सांगितले, पण त्यानंतर पुन्हा संपर्क झाला नाही. कुटुंबीय घाबरले. काहीतरी गडबड आहे हे त्यांना जाणवलं. शेवटी बारा एप्रिलला सकाळी त्यांचे साडू विशाल लोखंडे यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्यांनी तक्रार नोंदवली की लक्ष्मण शिंदे बेपत्ता आहेत. पोलिसांनी तक्रार मिळताच तपास सुरू केला. त्यांनी शिंदे यांच्या फोनचं लोकेशन तपासलं. तांत्रिक तपासातून कळलं की त्यांचं शेवटचं लोकेशन बिहारच्या नालंदा जिल्ह्यातल्या हिलसा येथे होतं. पोलिसांनी पटनाच्या आसपासच्या पोलीस ठाण्यांना शिंदे यांचे फोटो पाठवले आणि शोध सुरू केला. पुण्यातूनही एक पोलीस पथक पटनाला गेले. पटनाच्या सेंट्रल एस पींनी एक खास टीम बनवली आणि तपासाला वेग आला. पण तपासात एक भयानक सत्य समोर आलं. लक्ष्मण शिंदे यांचं अपहरण झालं होतं आणि त्यांची हत्या झाली होती. अकरा एप्रिलला पटना विमानतळावर उतरल्यानंतर काही आरोपींनी त्यांना गाडीत बसवलं आणि नालंदा जिल्ह्यातल्या हिलसा येथे नेलं. तिथे त्यांना धमकावून पैशाची मागणी करण्यात आली. शिंदे यांच्या खात्यातून नव्वद हजार रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतले गेले. पण जेव्हा आरोपींनी आणखी पैसे मागितले तेव्हा शिंदे यांनी नकार दिला. त्यामुळे आरोपी चिडले. त्यांनी शिंदे यांना मारहाण सुरू केली. ही मारहाण इतकी भयानक झाली होती की शिंदे गंभीर जखमी झाले. शेवटी आरोपींनी त्यांची हत्या केली आणि त्यांचा मृतदेह जहानाबाद जिल्ह्यातल्या एन एच तेहतीस रस्त्यावर फेकून दिला. बारा एप्रिलला जहानाबाद पोलिसांना हा मृतदेह सापडला. सुरुवातीला त्यांना वाटलं की हा रस्त्यावर अपघात आहे, पण ओळख पटत नव्हती. नंतर पटना पोलिसांना ही माहिती मिळाली आणि त्यांनी मृतदेहाची ओळख लक्ष्मण शिंदे यांची आहे म्हणून केली. पोलिसांनी तपास वेगाने केला. त्यांनी शिंदे यांचं अपहरण करणारी गाडी शोधून काढली. त्या गाडीच्या मालकाला अटक केली. त्यांच्या चौकशीतून पोलिसांना या गुन्ह्यामागची टोळी समजली. पोलिसांनी बिहारमधल्या नवाडा, गया आणि वैशाली जिल्ह्यामध्ये छापे टाकले आणि अकरा आरोपींना पकडलं. या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांच्या कार्यपद्धतीचा पर्दाफाश झाला. ही टोळी देशातल्या मोठ्या उद्योगपतींना टार्गेट करते. ते कोल इंडिया कंपनीच्या नावाने बनावट ईमेल बनवतात. या ईमेलमध्ये भंगार किंवा लोखंडाच्या मोठ्या डीलचं आमिष दाखवलं जातं. सरकारी कंपनीचा उल्लेख असल्याने उद्योगपती त्यांच्यावर विश्वास ठेवतात. मग ईमेल आणि फोनवर बोलून त्यांचा विश्वास जिंकला जातो. शेवटी त्यांना पटनाला बोलावलं जातं. पटना विमानतळावर उतरताच त्यांचं अपहरण होतं. मग त्यांना धमकावून खंडणी मागितली जाते. यू पी I किंवा ए टी एमद्वारे पैसे घेतले जातात. जर पैसे मिळाले तर उद्योगपतीला सोडलं जातं, पण जर नकार दिला तर हत्या होते. या टोळीने याआधी राजकोट, अहमदाबाद, वडोदरा, बंगलोरमधल्या उद्योगपतींकडून सात ते पन्नास लाख रुपये उकळले होते. पण शिंदे यांनी नकार दिला आणि त्यांना आपला जीव गमवावा लागला. पोलिसांनी अकरा आरोपींना पकडलं. यात रणजित पटेल उर्फ मुन्ना मुख्य आरोपी, विकास कुमार उर्फ मोहित, लाल बिहार, संगीता कुमारी, कुंदन कुमार, करण उर्फ कुणाल आणि सचिन रंजन यांचा समावेश आहे. हे सगळं नालंदा जिल्ह्यातले आहे, तर सचिन रंजन वैशालीचा आहे. पोलिसांनी यांच्याकडून गाडी, फोन आणि लॅपटॉप जप्त केले. लक्ष्मण शिंदे यांची हत्या ही दुःखद घटना आहे. एका ईमेलमुळे त्यांचा जीव गेला. या प्रकरणाने सायबर गुन्ह्याचा धोका सगळ्यांसमोर आणला. व्यवसायाच्या नावाखाली येणाऱ्या ईमेल्सबाबत सावध राहणं गरजेचं आहे. पोलिसांनी आरोपींना पकडलं, पण ही घटना सगळ्यांना सावध करते. लक्ष्मण शिंदे यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच प्रार्थना. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.